नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. लग्नाळू तरुणांना बोहल्यावर चढवून लाखोंचा गंडा घालणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात चाळीसगाव रोड पोलिसांना यश आले आहे. शहरातील एका तरुणाला या टोळीने अशाच पद्धतीने गंडविले होते. त्याने चाळीसगाव रोड पोलिसात धाव घेतल्यानंतर पोलिसांनी सापळा लावत या टोळीचा पर्दाफाश केला. या कारवाईत एजंटसह 3 महिला पोलिसांच्या हाती आल्या असून त्यांना जेलबंद केले आहे. दरम्यान आपण अशाच पद्धतीने अनेक लग्नाळू तरुणांना गंडविल्याचे या टोळीने कबूल केले आहे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Suresh Kumar Gusar, Chalisgaon road police station, Dhule. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी तुषार खैरनार या नावाच्या इसमाने त्याच्यासोबत चुकीच्या पद्धतीचं लग्न लावलं आणि त्याला 1,30,000 रुपयाला गंडवलं म्हणून त्यांनी आमच्याकडे तक्रार दिली होती. त्यावरून आम्ही फिल्डिंग लावली होती. आमच्या पोलीस टीमने या फिल्डिंग लावून यातील नागपूरचे 2 एजंट आहेत, सचिन मरगटे, नेहा नावाची अशी 2 आहेत आणि यातली फिर्यादी याच्यासोबत लग्न करणारी कोमल आणि एक दुसरी अजून एक मुलगी आहे जी लग्नासाठी त्यांनी आणलेली आहे. असे चौघांना या प्रकरणात आम्ही काल अरेस्ट केलेलं आहे. याची थोडक्यात हकीकत अशी आहे की हे लोक ज्यांना लग्नासाठी मुली मिळत नाही अशा लोकांना हे शोधतात आणि त्यांच्याकडून ठराविक रकमेची मागणी करून त्या मुलीचं लग्न लावून देतात आणि तिथून ते पळ काढतात आणि ऑलरेडी या मुली लग्न झालेल्या असतात. यातील जी मुलगी आहे काजल नावाची, हिचंही ऑलरेडी राजस्थान येथे लग्न झालेलं आहे, तिला एक मुलगाही आहे आणि फक्त पैशासाठी या लोकांनी हे लग्न लावलेलं आहे. हे जेव्हा मुलाला समजून आलं तर त्यांनी त्याची चौकशी केली. इंस्टाग्रामवर चौकशी केल्यानंतर त्या मुलीचं लग्न झालेलं, त्या मुलीला मुलगाही असल्याचं समजलं, म्हणून त्याने ही तक्रार आमच्याकडे दिली होती. त्यात सापळा रचून त्या चौघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि फिर्यादी सांगण्याबरोबरून BNS कलम 318(4), 319(2) याप्रमाणे आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये आणि या लोकांनी कुठे कुठे अजून कोणाकोणाला अशा प्रकारचं लग्नाचं आमिष दाखवून फसवलेलं आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत. सदर प्रकरण आमचे धुळे जिल्ह्याचे SP Shri Dhiware sir, additional SP Shri Deore sir आणि आमचे DYSP शहरचे श्री उपासे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या टीमने ही कारवाई केलेली आहे. तपास चालू आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.